मुंबईच्या दादरमध्ये आज सकाळी घडलेल्या घटनेने शिवसैनिकांसह मुंबईकरांच्या भावना हादरल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये असलेल्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग फेकला. पहाटेच्या वेळी घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून ठाकरे गट आक्रमक झाला आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून ठाकरे गटाचे नेते मिलिंद नार्वेकर आणि खासदार अनिल देसाई यांनी प्रत्यक्ष ठिकाणी पाहणी केली. या घटनेने शिवाजी पार्क पुन्हा एकदा राजकीय हालचालीचे केंद्रबिंदू बनले आहे.
दादरच्या गजबजलेल्या शिवाजी पार्क परिसरात सकाळीच खळबळजनक घटना घडली. स्वर्गीय मीनाताई ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी व उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री यांच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने लाल रंग फेकला. बुधवारी पहाटे सहा ते सातच्या दरम्यान हा प्रकार घडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. हा रंग ऑइल पेंट असल्याचं समजतंय. ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने पुतळ्याची स्वच्छता करून रंग हटवला. घटनेची माहिती मिळताच ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते अनिल देसाई आणि मिलिंद नार्वेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुतळ्याला अभिवादन करत आरोपींना तातडीने पकडण्याची मागणी केली. शिवसैनिकांमध्ये प्रचंड संताप असून मोठ्या संख्येने शिवसैनिक घटनास्थळी जमले. पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. उद्धव ठाकरे हे स्वतः शिवाजी पार्क येथे जाऊन पुतळ्याची पाहणी करणार आहेत अशी माहिती पक्ष पदाधिकाऱ्यांनी दिली. ठाकरे गटासोबतच शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांनीही आक्रमक भूमिका घेत दोषींना उघडपणे इशारा दिला आहे. या घटनेवर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया देत सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींना शोधून काढू आणि कठोर कारवाई करू असे आश्वासन दिले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही ही गंभीर बाब असून आरोपींवर तातडीने कारवाई होईल असे सांगितले. शिवाजी पार्क परिसरात सकाळीच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असतात. जवळच बालमोहन विद्या मंदिर शाळा सुद्धा आहे. त्यामुळे पोलिसांनी सुरक्षा कडक केली आहे. परिसरात तणाव असला तरी परिस्थिती नियंत्रणात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
शिवसेना प्रमुखांच्या मातोश्रीच्या पुतळ्यावर रंग फेकल्याच्या घटनेने मुंबईकर हादरले आहेत. आता लक्ष आहे ते सीसीटीव्हीतून आरोपींचा शोध लागतो का याकडे.